नमस्कार मित्रांनो, हॅलो नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता की भरपूर सारे फिल्मचे पोस्टर आहेत, एवढे पिक्चर आपण बघणार नाही आहेत. तर आज आपण आलो आहोत दशावतार पिक्चर बघायला. तर दशावतार मूवी बघण्यासाठी सगळी फॅमिली आतमध्ये गेली आहे आणि मी बघत होतो दशावतारचा कुठे पोस्टर मिळतो का, यासोबत फोटो काढू शकतो, पण अनफॉर्च्युनेटली दशावतारचा तिथे कुठलाही पोस्टर लावला नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटलं मला. दशावतारचा इथे पोस्टर लावायला पाहिजे होता, पण बाकीचे सिनेमा आहेत जसं की आरपार याचा आहे, पण दशावताराचा मला पाहिजे होता. तर आता मी दशावतार मूवी बघायला जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो की कसा वाटला, काय वाटलं, मला चांगलं आवडलं, काय नाही आवडलं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आता मला वाटतं ॲड चालू आहे,
नवीन लावलेत वाटतं या लोकांनी.
रिनोवेटेड आहे. ऐश्वर्याला नाही ना, ऐश्वर्याला माहिती आहे. ऐश्वर्या खाली.
मुझे से अलग
आता ॲड चालू आहेत.
क्यों?
आई, कसा वाटला पिक्चर? चांगला वाटला? मावशी, तुला कसा वाटला?
मस्त वाटला.
मस्त वाटला. रक्षता, रक्षता, तुझा रिव्ह्यू काय, कसा वाटला? सांग ना, कसा वाटला? अरे सांग ना, कसा वाटला? चांगला वाटला?
रिव्ह्यू असं वाटलंच नाही.
हा
कास्टिंग पण असं तिथलं लोकल घ्यायला पाहिजे होतं.
हा ठीक आहे. हिचं म्हणणं होतं कास्टिंग पण लोकल घ्यायला पाहिजे होतं, पण कास्टिंग लोकल होतं बऱ्यापैकी. सीट, तुझा काय ओपिनियन?
एक्सपेक्टेशन थोड़े हाई थे पर ठीक है.
ठीक आहे, वन टाइम वॉच आहे.
Okay okay.
हाँ, वन टाइम ठीक है.
Okay okay, Shubh, good try, चांगला गेला try.
Good try, good try. One time watch, one time.
One time watch आहे ना, एक्सपेक्टेशन भरपूर होतं, पण ठीक आहे, वन टाइम वॉच आहे, वन टाइम तुम्ही नक्की बघू शकता. टिल then कसा वाटला रिव्ह्यू मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, आणि जाताना आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.